dal bati आहा खूप टेस्टी, खमंग आणि अजिबात तोंडात न टोचणारी. मी Amrapali, Amrapali recipe YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मग चला आपण आज दाल बाटीची रेसिपी बघूया. मी या वाटीने 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हे दोन्ही पीठ मी साहित्य चाळून घेतले. 1 चम्मच जिरे, 1 चम्मच ओवा, अर्धा चम्मच हळदी पावडर आणि अर्धा चम्मच बेकिंग पावडर, 1 चम्मच चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण या पिठामध्ये एकत्र करून घेऊया. कडकडीत तुपाचं मोहन टाकलेलं आहे, 2 ते 2.5 चम्मच टाकलेला आहे. आता हे पीठ या तुपात हे पीठ आपण दोन्ही एकत्र करून घेऊया. हाताने छान मळून घेऊया. बघा असा पिठाचा गोळा तयार झाला. हे आता हे परफेक्ट आपलं पीठ तयार झालेलं आहे. मी या दालबाटीसाठी गरम पाणी वापरलेलं आहे. गरम पाण्यामध्ये छान dal bati होते आणि बाटीचं पीठ छान फुलतं गरम पाण्यात. छान असं हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं, वेळ लागतो. आणि छान मळून झाल्यानंतर त्यावर आपण तूप टाकून परत छान गोळा तयार करून घेऊया. हा बाटीचा गोळा छान तयार झालेला आहे आणि याला मी 20 मिनिट झाकून ठेवलं. छान यामधला रवा छान भिजतो गरम पाण्याने, तर खूप छान फुलतो. आता मी ह्या बाटी तयार करून घेणार आहे. आपण बाटीमध्ये तूप वापरायचं, कारण की खाता वेळेस ही बाटी खूप छान लागते. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. मी अशी लेयर करून तूप लावून घेतलेलं आहे. जास्त तर मी तुपाचा वापर केलेला नाही, पण खूप खमंग झटपट अशी ही dal bati मी बनवून तयार केली होती. आणि मी अजिबात थोडंही म्हणजे बाटीच्या पिठाच्या ऐवजी मी तूप वापरलेलं नाही.
फक्त पिठालाच आपण बाटी तयार करता वेळेसच तूप वापरलेलं आहे. मी अशी बाटी सर्व तयार करून घेतली आणि 1 ते 1.5 तांब्या पाणी मी कढईत गरम करत ठेवलं होतं. पाणी उकळी म्हणजे गरम होताच मी त्यामध्ये ही बाटी टाकून घेते. अशी बाटी तयार करून घ्यायची. तूप लावून घेतली की बाटी छान फुलतेही आणि खायला खमंगही लागते. अजिबात टोचत नाही तोंडामध्ये खाता वेळेस. आता ही बाटी शिजेपर्यंत आपण डाळीला तडका देऊया. मी फक्त एकच डाळ घेतलेली आहे, ती तुरीची डाळ मी ती शिजवून घेतलेली आहे. कोथिंबीर, लसण, कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची. आता हे छान मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, त्याला आपण तडका देऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडीशी जिरी, तेल गरम होताच जिरी, मोहरी आणि आबडधोबड आपला लसण वाटून घेतलेला आहे. कारण की कोणत्याही गोष्टीला लसण म्हणजे कोणत्याही भाजीला लसण असला तर छान चव वाढते जेवणाची. आता थोडीशी मिरची आणि हळद हे आपण तेलामध्ये परतून घेतल्यावर ह्यामध्ये मी डाळ टाकलेली आहे. बघा, तडका दिलेला आहे डाळीला, खूप छान झाली होती डाळही. मी व्हिडिओ टाकणार नव्हते, पण डाळ बाटी मी पहिल्यांदाच केली आणि खूप छान झाली, त्यामुळे मी हा व्हिडिओ शेअर करते. तुम्ही या प्रकारे dal bati नक्की करून बघा. हे बघा, छान आपली बाटी शिजून तयार झालेली आहे. तयार फक्त शिजून आणि ही बाटी आपण शिजून घेतलेली ती बाटी पाण्यामध्ये वर येते, त्यामुळे ही बाटी आपल्याला शिजली म्हणून कळते. हे बघा, छान झालेली आहे, शिजवलेली आहे. आता याची मी लेअर काप करणार आहे. काप करून घेते या बाटीची. तुम्हाला हवे तुम्ही तशा आकारात करून घेऊ शकता, जेणेकरून मी बारीकच कट केले होते. खूप छान होते dal bati आणि घरगुती तर खूप छान, न कोणतेही मसाले वापरता फक्त सोपी इझी रेसिपी आणि घरगुती साहित्यापासून. मी तिखटही डाळ बनवली होती आणि तेल गरम करत ठेवलं होतं. आता ही बाटी आपण सर्व या तेलामध्ये तळून घेऊया.
या तेलामध्ये आपण ह्या बाट्या टाकून खूप छान तळून घेतल्या. बघा किती छान रंगही आलेला आहे. अजिबात रवा दिसत नाही या बाटीमध्ये. जितका छान भिजन तितकी छान ही बाटी तयार होते. अशा सर्व मी तयार करून घेतल्या. अशा खमंग खुसखुशीत आणि चवीला खूप टेस्टी अशा बाटी ही तयार झालेली आहे. फक्त एवढंच की मी या बाटीला आकार थोडा बारीक दिला होता. अशी dal bati khamanga recipe. Videos आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि खमंग या बाटीला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. हे बघा आता ही सर्व तयार झालेली आहे. हे बघा खूप छान सर्व मी तळून घेतलेले आहेत आणि आता आपण ही dal bati खाऊया. या मग dal bati खायला खमंग टेस्टी तूप साधी आणि तिखट dal bati खूप भारी भन्नाट.